नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर हे बघा, आज बाहेरचं जे आपलं आतमधलं जे पिंजरा बनवलेलं होतं त्याच्यामध्ये आपण हे ठेवलेलं होतं कोंबड्यां ते आत्ता मागे बोकड वगैरे ठेवलेले होते, पण आता ते साफ करतोय सगळं शंभूसाठी, त्याला इथं ठेवायचं आहे. तर सगळं बाहेर जाळून टाकतोय. तर हा पत्रा काढून साफ करून सगळं ते व्यवस्थित करायचं आहे. हे बघा, कोंबडीने जे आपण कोंबडी बसवलेली होती तिने पिल्लं काढलेच नाही, भरपूर दिवस झाले, तर ते अंडे खराब होऊन गेले. आता त्यांना फेकून देते मी, पिंजऱ्यामध्येच होते, तर आता त्यांना फेकून द्यावं लागणार आहे कारण की ते झाले खराब. तर आतमध्ये चालू आहे क्लिनिंग करायचं आणि कॅरेट पण येऊन पडलेले आहेत आपले. तर आज शेवट आपला म्हणजे कांद्याचा दी एंड होणार आहे. तर कांद्या संपतील आता, आज परत गाडी भरायची आहे. तर आजच्या गाडीमध्ये सगळे कांदे संपून जाणार आहे. पोते वगैरे सगळं जाळून टाकलं असतं. तर बस बघा, तर हे बघा चालली आहे शंभूला आंघोळ घालायचं काम. त्याला मध्ये ठेवायचं पिंजऱ्यामध्ये, तर तो आल्यापासून क्लीन करून घेऊ म्हणजे त्याला.
तर मित्रांनो जय शिवराय. तर आता आज याला आंघोळ घालतोय आपण. आंघोळ घालून त्याला मध्ये ठेवायचं आहे, कारण की काय झालं विषय की हे बघा, आता हा पिंजरा आपण साफ करून घेतला, कारण की जनावराचं कुठलंही लहान पिल्लू जर असलं तर ते आता हा पिंजरा आपण बकरांसाठी बनवला आहे, पण आता सध्या बकरं नाही आहे, तर त्याच्यामुळं आपण याला इथं ठेवू, कारण की जनावराचं कुठलंही लहान पिल्लू असलं एक 3-4 महिन्यापर्यंत तर ती खालची माती वगैरे खातं, त्याच्यामुळे पोटात जंत वगैरे होतात. याच विषयावरती आपण याच्या बकरांसाठी हा पिंजरा बनवला होता. तर ठीक आहे, आता ज्यावेळेस बकरं येतील तोपर्यंत तो मोठा होऊन जाईल, एक 3-1 महिन्याचा विषय फक्त. त्याच्यामुळे आता त्याला क्लीन करून, कारण की ही जी जात आहे जर्मन शेफर्ड, यांच्यामध्ये हेअरफॉलचं खूप जास्त प्रमाण राहतं, त्याच्यामुळे त्यांना वेळच्या वेळेला व्यवस्थित क्लीन करून ड्राय करून आणि ठेवायचं. कारण की आता हे बघा, घेतली वस्तू त्याला सांभाळणं आपलं काम आहे चांगल्या पद्धतीने, कारण की कुठल्या गोष्टीच्या खोलवर जाणं गरजेचं आहे विषयावरती. आता त्याला आपण घेतलं आहे, त्याच्यामुळं त्याचं संपूर्ण काळजी घेणं पण आपलं काम आहे, कारण की आता आपण त्याला त्याच्या आईपासून बाजूला केलं आहे. वैयक्तिक आपल्या फायद्यामुळं का होईना, पण मग तरी पण त्याची व्यवस्थित केअर करणं हे आपलं काम आहे. त्याच्यामुळं आता त्याला आपण आंघोळ वगैरे घालून आणि त्याला पेडिग्री वगैरे पण आणली, जे डिवॉर्मिंगचं जे त्या दादानी एका दादानी कमेंट केली होती की एक इंजेक्शन असतं त्याच्यामध्ये, ते डॉक्टरांना पण विचारलं आहे, ते पण एवढं 1-2 दिवसात अवेलेबल होऊन जाईल, ते पण त्याला देऊन घेऊ. जर अशा पद्धतीने आपल्याला यांची काळजी घेणं खूप गरजेचं आहे, कारण की आपल्यासाठी एकदम चांगल्या पद्धतीने काम करत आहे, तर आपलं पण काम आहे त्यांची व्यवस्थित केअर करणं. तर अशा पद्धतीने आता हा जो केज हा आपल्या बकरांचा आहे, आपण पिल्लांसाठी केला होता, कारण त्यांच्यात पण हाच प्रॉब्लेम होतो की लहानपणी माती वगैरे खाते, त्याच्यामुळे पोटात जंत वगैरे होतं, तर त्याच्यामुळं आपण त्याच्यासाठी केला आहे. तर ठीक आहे, आता दिवाळीपासून ज्यावेळेस तयार होईल आपलं त्यावेळेस आपण, आणि याच्यासाठी आपलं बाहेर मोठा पण केज आहे, जो स्पेशल डॉग केज बनवला आहे आपण, पण आता सध्या तो लहान आहे, आता सध्या त्याला आपण 1-2 2.5 महिने इथं काढून घेऊ, त्याच्यानंतर त्याला आपण त्याच्या त्याच्या त्या केजमध्ये शिफ्ट करून देऊ. तर अशा पद्धतीने भरपूर जणांना कालचा पण व्हिडिओ आवडला, त्याचं नाव वगैरे सांगितलं. तर अशा पद्धतीने एक कुठंतरी आपण आपल्या याच्यात काम करणं गरजेचं आहे. तर या ॲनिमलची आवड असल्यामुळं आपण त्याच्या पद्धती अशा पद्धतीने आपण चांगलंच काम करतो, काही प्रॉब्लेम नाही.
पाणी टाकलं ते
बघा इकडे गाई वगैरे चारा वगैरे खात आहे इकडे हे.
बघा फुल पावसाचं वातावरण झालंय. सकाळी सकाळी आला होता पाऊस, म्हणजे दिवसभर थोडा थोडा असा येतोय, ओलंच सारखं ठेवतोय, थोडासा येतो परत जातो. परत आता वातावरण इतकं आलंय, पर काळोख झालाय बाहेर. आणि शंभूला मध्ये टाकलेलं आहे ना, तर शंभूला जसं आणलेलं होतं ना तेव्हापासून त्याला बाहेरच ठेवलं होतं. तर त्याचं असं म्हणणं आहे की यांनी मला बाहेरच ठेवावं. <laughs> हे बघा आतमध्ये ठेवलंय ना तसा आरडाओरडा करतोय सारखा, दरवाजाजवळच येऊन उभा आहे. हे बघ, बाहेर काढा. तर आता थोड्या वेळापूर्वी सोडलं होतं थोडंसं, परत त्याला आतमध्ये टाकून दिलं. तर सवय लागता लागता लागेन त्याला. <laughs> आणि गायांचा पण टाइम झालाय आता मध्ये घ्यायचं आहे बघ. ती एक गाय मागे खिलार जी आहे तर ती तिकडे जाऊन बघते कुठून निघता येईल, <laughs> प्रयत्न करते ती. शंभो कालवड पण मस्त दूध वगैरे पिऊन मस्त फुल होते, दिवसभर गागत नाही, ओरडत नाही, काय नाही. काय हो हा मग मला म्हणतं की भिंत आहे ना, भिंतीवरून ते कट करतायत चारा. का बरं तिकडून येऊ? तर इथे ना खूप चिखल आणि पाणी झाले याच्यामध्ये. काय म्हणतं, इकडे ना पूर्ण पाणी आहे इकडे, हे बघा, साचलेलं आहे. तर बकरं त्यातच खात आहे, ते तोडताय चारा. इकडनं आवाज येतोय. तर ते तिकडे याच्यामध्ये. तर मला तिकडे काही जाता येणार नाही कारण की पाणी आहे. मी म्हटलं होतं सोयाबीन दाखवा, पण पाणी आहे तिकडं, जाता नाही येणार. हे बघा. इकडे दिसतंय बघा, ते चारा तोडताय. तर 4-5 दिवसापासून पावसाने उघडूनच नाही देते, तर काय करणार. आज कांद्याचे कॅरेट भरायचे होते, पण उद्याला भरायचे, उद्या रविवारी त्यासाठी मग आज कॅन्सल केलं. खालीच पडत आहे चिखलामध्ये, हातात बसत नाही. हे बघ, इथे गाय सुटली होती, तर इथलं सगळं मका थोडीशी खाऊन घेतली. तर हे बघा, इथे मी दोघांसाठी कणीस आणलेले आहेत खाण्यासाठी. तर शेतकऱ्याचं असंच आहे, जागीच तोडायचं आणि खायचं शेतामधलं. तर बाकीचं शहरामध्ये बाजारात जावं लागतं आणायला, तेव्हा खायला मिळतं. तसं इथं जागीच तोडायचं आणि खायचं. तर हे बघा, मी खूप दिवस झाले वरती आले नव्हते, वरती आले, म्हटलं चला तुम्हाला वरून थोडंसं दाखवू आपण. आले चारा घेऊन, तर खाली कणसं वगैरे ठेवले आणि लगेच वरती आले. तुम्हाला पाठीमागे थोडंसं काम होतं, ते काम कंप्लीट झालं आणि म्हटलं तुम्हाला दाखवू. तर तुम्हाला मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते. तर हे बघा, आमच्या गावाकडील निसर्ग किती मस्त झालेला आहे आज, आणि पावसाचं वातावरण पूर्ण हा व्ह्यू कसं दिसतोय कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हे बघा, हे लाईट जे दिसतंय तिथे आपलं गाव आहे आमचं, आणि तिथेच हे मंदिर पण दिसतंय, दिसतंय की नाही लांबून.
हे बघा, ते जे दिसतंय ते मंदिर आहे गावातलं आणि इकडे जे दिसते ती पाण्याची टाकी गावची. आणि इथे आपल्या समोरच शेड होत आहे गायांसाठी. जास्त मोठं नाही पण आहे. त्याला आता चारी बाजूने कागद वगैरे लावतोय. आणि हे आहे आपली मक्का. इकडे सोयाबीन पण आता काढायला आलीच आहे, जवळपास पिवळी पडली आहे बघा. आणि इकडची सोयाबीन जी आहे ती फारच वाळली आहे बघा, दिसते ती फारच, म्हणजे पानं पण तिचे गळून गेले आता. आता पाऊस उघडल्यानंतर पहिले तेच काम राहणार आहे करण्यासाठी. आणि भवानीचं मंदिर बघा, बाबा आलेले आहेत आपल्या इथं कढीपत्ता न्यायला. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया एक नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सबस्क्राईब करून घ्या. आपले सबस्क्रायबर खूप कमी होते आणि सबस्क्राईब करीत चला, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचत जातील. तर व्हिडिओ रोजच्या रोज बघत चला. तर चला, बाय बाय.